नमस्कार मित्रांनो, राज्य सरकारच्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सध्या चांगली चर्चा चालू आहे. या योजनेत महिलांना कोणताही त्रास होऊ नये तसेच महिलांना ही योजना सहजासहजी व सुलभ रीतीने भाग घेता यावा यासाठी अनेक नियमामध्ये सरकारने वेळोवेळी बदल केले आहे. याबरोबर सहा नवीन मोठे बदल केले असून आता सहजरित्या अविवाहित विवाहित महिलांना यामुळे दिलासा मिळाला आहे. मग हे कोणते सहा मोठे बदल आहेत हीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. तसेच या चॅनलवर तुम्ही प्रथमच आला असेल तर प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा. तर चला मग आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया. सर्व मुख्यमंत्रींच्या लाडक्या बहिणींनो, मंत्रिमंडळ बैठकीमध्ये एक सहा नवे मोठे बदल झालेले आहेत, म्हणजेच नियम बदल झालेले आहेत. हे नियम नेमके कोणते बदलले आहेत? तर पहिला नियम जो आहे तो म्हणजे या योजनेचा लाभ घेण्यासाठी ज्या महिलांचं पोस्ट पोस्टामध्ये खातं होतं किंवा पोस्ट बँकेमध्ये खातं होतं ते ग्राह्य धरलं जात नव्हतं, पण आता ते ग्राह्य धरलं जाणार आहे. त्यामुळे महिलांना हा एक मोठा दिलासा मिळालेला आहे की ज्या महिलांचं पोस्ट बँकेमध्ये खातं होतं ते खातं या योजनेमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. दुसरा बदल काय आहे किंवा दुसरा नियम काय आहे, तर एखादा महिलेचा परराज्यामध्ये जन्म झाला असेल आणि तिने महाराष्ट्रामध्ये अधिवास असलेल्या पुरुषासोबत जर विवाह केला असेल तर त्या महिलेला पतीच्या कागदपत्रांवरती योजनेचा लाभ मिळणार आहे. बघा, हा एक मोठा बदल आहे माता भगिनींनो, की एखादा जर महिला जर परराज्यातून महाराष्ट्र राज्यामध्ये विवाहित आली असेल आणि तिचे त्या पतीच्या कागदपत्रांवरून तिला या योजनेमध्ये सहभाग घेता येणार आहे किंवा या योजनेचा लाभ तिला मिळणार आहे. तीन, ग्रामस्तरीय समितीच्या मार्फत प्रत्येक शनिवारी लाभार्थी महिलांची यादी वाचन करून दाखवून त्यामध्ये बदल करावा लागणार आहेत. प्रत्येक शनिवारी जी ग्रामसमिती आहे त्या समितीच्या मार्फत शनिवारी एक लाभार्थी यादी ग्रामपंचायत असेल किंवा अंगणवाडी सेविका असेल यांच्या इथे ती लावण्यात येणार आहे आणि त्या यादीवरून जर एखाद्या महिलाची त्यामध्ये काही बदल करायचा असेल किंवा दुरुस्ती करायची असेल तर त्या समितीकडे तो अर्ज करायचा आहे किंवा बदल करून घ्यायचा आहे. चार, केंद्र सरकारची योजना घेत असलेल्या महिलेला लाभार्थी म्हणून ग्राह्य धरावे, मात्र तिच्याकडून ऑफलाईन अर्ज भरून घेण्यात यावा. आता ज्या महिला केंद्र सरकारच्या काही योजनेचा लाभ घेत असेल तर त्यांना पूर्वी या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येत नव्हता, पण आता या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्यामुळे हा एक मोठा बदल झालेला आहे मित्रांनो. तर त्यांनी काय करायचं आहे की ऑफलाईन पद्धतीनं अर्ज करायचा. आता ऑफलाईन पद्धतीनं त्या महिलांनी अर्ज का करायचा? कारण ऑनलाईन डाटा त्यांच्या केंद्र सरकारच्या ज्या योजनेचा लाभ घेतात त्या योजनेकडे ऑनलाईन डाटा गेला असल्यामुळे लाडकी बहीण योजनेचा ऑफलाईन पद्धतीनं त्यांनी अर्ज करायचा आहे. पाचवा, नवविवाहित महिलेची विवाह नोंदणी लगेच शक्य नसेल तर त्या महिलेच्या विवाह दाखल्यानुसार पतीचे रेशन कार्ड पुरावा म्हणून ग्राह्य धरावे. एखादी महिला नवीन विवाहित झालेली आहे आणि तिचं जर विवाह नोंद प्रमाणपत्र किंवा विवाह नोंद झाली नसेल तर त्या विवाह नोंद प्रमाणपत्राऐवजी किंवा विवाह नोंदणीऐवजी त्या महिलेचा ज्या ज्या कोणाबरोबर विवाह झालेला आहे म्हणजे तिचा पती जो आहे त्या पतीचं रेशन कार्ड म्हणून ते पुरावा ग्राह्य धरावा. आणि सहावा, ओ टी पीचा कालावधी हा दहा मिनिटाचा करण्यात यावा. हे सहा मोठे बदल सरकारने आत्ता ताबडतोब केलेले आहे. आणि सर्व महिलांना एक आनंदाची गोष्ट आहे की पंधरा आणि एकोणीस ऑगस्टला पहिला हप्ता त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. मग हे कोणत्या खात्यावर जमा होणार आहे तर तुमच्या आधारला जे खातं संलग्न किंवा लिंक केलेलं आहे त्याच खात्यावर महिलांनो पैसे हे तीन हजार रुपये जमा होणार आहे. त्यामुळं तुम्हाला जर तुमच्या आधारला कोणते खाते लिंक आहे हे माहीत नसेल तर त्यासाठी हा व्हिडिओ या चॅनलवर उपलब्ध आहे. त्या चॅनलवर जाऊन तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आणि घरबसल्या तुमच्या आधारला कोणतं खातं लिंक आहे हे पाहू शकता. निश्चितच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तसेच हा व्हिडिओ पाहताना तुमच्या मनामध्ये काही शंका किंवा प्रश्न किंवा अडचण असल्यास तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.